नमस्कार मित्रांनो, Latur Property जे यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. लातूरमध्ये मार्केट यार्ड व गंजगोलाईपासून अगदी जवळ असलेले हे रामनगरमधील सुंदर असे घर विक्रीस घेऊन आले आहोत, पाहू शकता. व लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा, आम्ही तुमची प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो. मित्रांनो, Latur Property S J YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येत आहोत. चला आपण आता गंजगोलाईपासून अगदी जवळ असलेली ही प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहोत. रामनगरमधील हे घर पाहू शकता. समोरील जो रस्ता आहे कॉन्क्रीटचा रस्ता आहे. सुंदर असा हा महानगरपालिका हद्दीमधील व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले हे घर विक्रीस घेऊन आलेलो आहोत, पाहू शकता. हा समोरील जो घर आहे मातोश्री घर आहे. हा मातोश्री घर विक्रीस घेऊन आलेलो आहोत. मार्केट यार्ड, कॉलेज, शाळा अगदी जवळ असलेले हे व महानगरपालिका हद्दीमध्ये असलेले हे घर विक्रीस घेऊन आलेलो आहोत व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले हे घर आहे. हा पूर्ण वस्ती ओपन वस्ती आहे. ओपन वस्तीमधील हे घर विक्रीस घेऊन आलेलो आहोत, पाहू शकता. चला आपण आता आतमधील जाऊया. गेट, लोखंडी गेट पण बसवण्यात आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. चला आपण आता आतमध्ये आलेलो आहोत. आतमधील टू व्हीलर पार्किंग पण तुम्ही पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स पण करण्यात आलेले आहे. पार्किंगमधील सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे व पायऱ्यांना लोखंडी ग्रिल बसवण्यात आलेले आहे. पाण्याचा टँक पण आहे, पाहू शकता. चला आपण आता आतमधील जाऊया. आतमधील आम्ही तुम्हाला पूर्ण घरांचा व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे. हे सुंदर असे दोन घर विक्रीस घेऊन आलेलो आहोत. रामनगरीमधील सुंदर असे दोन घर विक्रीस घेऊन आलेलो. चला तर मित्रांनो, आपण आतमधील जाऊया. आतमधील हॉलचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. हॉलमधील स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे. सुंदर असे हे हॉल आहे. मित्रांनो, लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस, बंगलो खरेदी विक्री करून देतो. जर कोणाला प्रॉपर्टीची खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा व प्रॉपर्टी कोणाला घ्यायची असेल तर आम्हाला कॉल या व्हॉट्सअप मेसेज करू शकता. चला आपण आता आतमधील पूर्ण हॉलचा व्हिडिओ तुम्ही पाहण्यात आलेला आहे. हॉल सुंदर असे हॉल आहे. हॉलमधील स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. सुंदर असे हॉल. आता आपण बेडरूममध्ये जाऊया. सुंदर असे हे बेडरूम पण तुम्ही पाहू शकता. स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. हा फर्स्ट बेडरूम आहे. फर्स्ट बेडरूममधील तुम्ही सुंदर असे स्टाईल्स पण पाहू शकता. या बेडरूममधील कपाट पण पाहू शकता. सामान ठेवण्यासाठी कपाट पण बसवण्यात आलेलं आहे. जर कोणाला प्रॉपर्टी घ्यायची असेल तर संपर्क साधू शकता.
हा सुंदर असे बेडरूम पाहू शकता तुम्ही. फर्स्ट बेडरूम आहे. बेडरूमच्या अगदी बाजूला टॉयलेट बाथरूम पण आहे व बेडरूमच्या अगदी बाजूला वॉशिंग मशीन बसवण्यासाठी पण एक बोर्ड व वॉशिंग मशीन ठेवण्यात आलेली आहे व बाथ टॉयलेट बाथरूमच्या वरी एक स्टोरूम पण बसवण्यात करण्यात आलेला आहे. हा वास्तुशास्त्रानुसार बांधलेले हे घर व किचन रूम पण पाहू शकता. वास्तुनुसारच हे किचन रूम पण आहे. किचनमधील तुम्ही स्टाईल सुंदर असे स्टाईल्स सोडण्यात आलेले आहे व किचनमधील किचनच्या अगदी वरती स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स व बसवण्यात आलेले आहे. किचनच्या अगदी बाजूला देवघर पण आहे. हे पूर्ण वास्तुशास्त्रानुसारच बांधलेले हे घर व किचन रूम आहे. किचन रूम मधून अगदी बाजूला एक फ्रीज पण बसवण्यात आलेला आहे व किचन रूम मधील तुम्ही कपाट पण पाहू शकता. सामान ठेवण्यासाठी पूर्ण कपाट पण बस करण्यात आलेले आहे. आपण आता बेडरूममध्ये जाऊ, सेकंड बेडरूममध्ये जाऊया. हा सेकंड बेडरूममधील तुम्ही सुंदर असे स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. हा सेकंड बेडरूममधील हा सेकंड बेडरूममधील स्टाईल टॉयलेट बाथरूम आहे. मास्टर बेडरूम आहे. ह्या बेडरूममधील कपाट पण सोडण्यात आलेलं आहे. सामान ठेवण्यासाठी कपाट पण तुम्ही पाहू शकता व प्रॉपर्टीची पूर्ण माहितीसाठी संपर्क साधू शकता. व प्रॉपर्टी ह्या बेडरूमच्या अगदी बाजूला गॅलरी पण सोडण्यात आलेली आहे. गॅलरीचा पण तुम्ही व्हिडिओ पाहू शकता व प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घेण्यासाठी आम्हाला संपर्क साधा. आमचा मोबाईल नंबर दिलेला आहे.